नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.
नमस्कार, माझे नाव मोहिते पायल. सन 2023-24 23 डिसेंबर 2024ला आमची NMSची परीक्षा झाली. त्यामध्ये आमच्या गायकवाड सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले. ह्या आमच्या मुख्याध्यापिका ह्यांनीही आम्हाला जास्त फोर्स केलं. आमची गरिबाची परिस्थिती आहे. आमचे पप्पा, आमचे वडील वीटभट्टीवर काम करतात. ट्युशनही नसताना आमच्या मॅडमने आणि सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले आणि ह्याचा मला खूप फायदा झाला. त्यामुळे गायकवाड सर आणि मुख्याध्यापिका आमच्या पंडित मॅडम यांचं खूप खूप धन्यवाद. आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्हाला खूप सुविधा मिळतात. त्या शाळेमध्ये आम्हाला डिजिटल TV, online class आहे, पण आम्हाला रात्री गायकवाड सर आम्हाला क्लास घेतात, आमचे ऑनलाईन क्लास आणि तसंच ऑफलाईन पण घेतात. त्यांनी शिकवल्यामुळे माझा खूप फायदा झाला आणि त्यांच्यामुळे मला NMSमध्ये 100 मार्क पडले. मी त्यांची खूप आभारी आहे.
माझे नाव शेळके दीक्षा. मी लामजना जिल्हा परीषद प्रशाला लामजना या शाळेतून बोलते. माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती तेजस्विनी पंडित मॅडम आणि NMSची 2000 डिसेंबर 2023ला परीक्षा झाली. त्यामध्ये आम्हाला सर गायकवाड, श्री गायकवाड सर यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केले. पंडित मॅडम मुख्याध्यापक झाल्यापासून शाळेला खूप छान शिस्त लागली. पुन्हा मॅडम आम्हाला आमचे सराव परीक्षा चालू असताना मॅडम आम्हाला खूप सपोर्ट केल्या, त्याबद्दल मॅडमचे पण मी आभारी आहे.
नमस्कार, मी जिल्हा परिषद लामजना येथील मुख्याध्यापिका श्रीमती तेजस्विनी पंडित बोलत असून आमच्या शाळेमध्ये 1 ते 10 इतके वर्ग भरतात. शाळेची पटसंख्या ही 965 एवढी असून आमच्या शाळेमध्ये गोरगरीब, मजुरी करणारे असे सर्वसामान्य अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात. आमच्या शाळेमध्ये अनेक शिक्षक या अनेक स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. या स्पर्धा परीक्षेमध्ये परवाच NMMS या परीक्षेमध्ये 42 विद्यार्थी बसले असून त्याच्यापैकी 2 विद्यार्थी जी इथं तुम्हाला दिसते पायल मोहिते, ती 100 मार्क घेऊन उत्तीर्ण झालेली आहे. तसेच दीक्षा शेळके हीही 98 मार्क घेऊन उत्तीर्ण झालेली आहे. तर या ज्या मुली आहेत या सर्वसामान्य घरातील असून यांचे वडील मोलमजुरी करतात, पण इथं जे यांना शिक्षण दिलं जातं त्याचा ते पुरेपूर फायदा घेतात आणि असेच अनेक अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होऊन शिष्यवृत्तीस पात्र व्हावे ही इच्छा मी व्यक्त करते.
नमस्कार. जिल्हा परिषद प्रशाला लामजना येथे 2018पासून वेगवेगळ्या विविध अशा स्पर्धा परीक्षेचं नियोजनबद्ध सराव घेतला जातो, ज्यामध्ये नवोदय, NMMS आणि शिष्यवृत्ती तसेच MTS अशा अनेक स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात आणि त्याचं मार्गदर्शन केलं जातं. शाळेच्या मुख्याध्यापिका पंडित मॅडम आणि सर्व स्टाफ मला नेहमी नेहमी मदत करत असतो. गेडाम साहेब यांच्या काळामध्ये सुद्धा मिशन शिष्यवृत्ती यामध्ये मी स्पर्धा परीक्षेचं काम केलं होतं आणि मुलांचा अभ्यास या स्पर्धा परीक्षेतून खूप चांगला घडून येतो आणि मुलं घडतात. यामुळं आमच्या जिल्हा परिषद शाळेला ह्या वर्षी मिळालेलं हे यश मुलांच्या अभ्यासाचं खूप कौतुक करावं तेवढं कमीच आहे. धन्यवाद.